हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती. तर मी आज तुम्हाला गुढीपाडव्याविशेष जो आपण हार विकत आणतो ना तोच हार मी घरी बनवणार आहे आणि तो कसा बनवते ते त्याची रेसिपी तुम्हाला दाखवते, तर व्हिडिओ नक्की बघा. तर ना सुरुवातीला छान असं कढई तापाय ठेवली होती आणि त्याच्यामध्ये ना एक दीड कप पाणी टाकलं. असं आधी एक कप पण पुन्हा अर्धा दीड कप पाणी टाकलं होतं आणि पाण्याला छान थोडीशी नॉर्मल उकळी फुटली की दीड वाटी साखर टाकली. म्हणजे एक छोटी छोटी वाटी होती माझी, त्यामुळं दीड वाटी साखर टाकली होती. आणि साखर छान असं साखरामध्ये साखर आणि पाणी छान विरघळलं की मग थोडंसं उकळी फुटली की त्याच्यामध्ये ना थोडंसं अर्धा कप दूध ॲड केलं होतं, जेणेकरून आपण जो साखरेचा जे हार बनवायचा होता ना तो हार म्हणजे काळपट होऊ नये त्यासाठी दूध टाकलं होतं थोडंसं. तर त्याला सतत हलवलं, बारीक बारीक गॅसवर ठेवला होता आणि बारीक गॅसवर सतत हलवलं त्या चाचणीला, म्हणजे जास्त पुढं पण जाऊ नये आणि हे पण होऊ नये, मध्यम राहावी त्यासाठी हा सतत हलवलं त्याला. अर्धा एक तास छान असं हलवून घेतलं होतं. आणि त्यानंतर एक ताट घेतला आणि त्या ताटाला ते तूप लावलं थोडंसं, म्हणजे जे आपल्याला हार बनवायचा होता ना ते प निघावा, म्हणजे असं काढायच्या वेळेस काही त्रास होऊ नये त्यासाठी पूर्ण ताटाला असं तूप लावून घेतलं सगळीकडून. म्हणजे हार जो होता ना तो त्याच्या जे काही आपल्या चिपोळ्या असतात हारांच्या त्या ल लवकर निघाव्या त्यासाठी. आणि बघू शकता तुम्ही सगळीकडून असं तूप लावून घेतलं त्याला. आणि त्यानंतर एक दोरा घेतला, असं जाड दोरा घेतला होता, ज्या दोऱ्यामध्ये आपण फुलं वगैरे फुलं ववतो ना, त्या फुलं म्हणजे फुलांचा हार बनवतो ना त्याचा दोरा मी घेतला होता. तर तो थोडा मध्यम आपण रीळचा दोरा नव्हता मी घेतला, जो आपण फुलांसाठी हार बनवतो ना, जो दोरा वापरतो ना तो दोरा घेतला होता मी. आणि त्याचा आकार म्हणजे असं त्या हारासारखा त्याचा आकार ठेवला त्या दोऱ्याचा. आणि खूप सोपं आहे हा, मला पहिल्यांदा वाटलं अवघड आहे, पण मी एक दोन वेळा दोन तीन रेसिपी बघितल्या होत्या, त्यामुळं खूप सोपं आहे हा गुढीपाडव्याचा हार बनवायचा ना, खूप सोपं आहे, बघू शकता तुम्ही नंतर. आणि जो दोरा होता ना तो छान असा सेट करून घेतला आणि त्यानंतर आपली इकडं चाचणी तयार झाली का ते पण मी बघत होते. तर छान असं घट्ट झालं ते थोडंसं, म्हणजे चाचणीचा आकार त्याला आला होता.
पूर्ण असं चाचणीचा आकार आलता आणि छान घट्ट झालतं. तर एका छोट्या प्लेटमध्ये ना त्याचे एक दोन थेंब टाकून बघितले मी सुरुवातीला, ते घट्ट पातळ असं. आणि नंतर ना थोडंसं दूध टाकलं होतं मी, जेणेकरून जे वर म्हणजे जे काळपटपणा असतो ना तो जावा आणि जे आपला हार असतो ना तो एकदम पांढरा दिसतो, त्यासाठी दूध टाकायचं थोडंसं. तर अर्धा अर्धा कप असं दूध टाकलं होतं आणि ते दूध टाकल्याच्या नंतर त्याच्यावर अशी थोडीशी मळी आली होती, तर ती पूर्णपणे अशी मळी काढून घेतली मी एका कपामध्ये. बघू शकता तुम्ही ते आता दूध कसं आपलं फुटल्यानंतर दूध जेव्हा आपण फुटतं ना त्यावेळेस सगळं असं हे होतं, सेम तसंच झालं होतं. हे सुद्धा बघू शकता असं दूध फुटल्यागत झाले आणि त्याच्यावर ही मळी यायला चालू झाली होती सगळी. तर एका चमच्याने सगळी मळी अशी काढून घेतली मी. तर बघू शकता तुम्ही थोडंसं हलवलं चमच्यानं तर फुटलं दूध कसं फुटतं सेम तसं झालं आणि त्याची मळी मी पूर्ण अशी काढून घेतली होती. सेम भातावणी ज्यावेळेस आपण बा पातेल्यामध्ये वगैरे भात शिजू घालतो आणि फेस वगैरे येतो ना डाळ शिजवताना भात शिजवताना सेम तसं झालं होतं हे सुद्धा. तर अशा प्रकारे मी चमच्यानं सगळी मळी काढून घेतली त्याच्यावरची. आणि त्यानंतर एक प्लेट घेतला आणि त्या प्लेटमध्ये आपली चाचणी तयार झाली का ते बघण्यासाठी ना असं थोडंसं मी हे केलं तर आधी तयार नव्हती झाली, म्हणजे ते जे थेंब होता ते थेंब असं सरकत होता. तर प परत एकदा मी ट्राय केलं पाच मिनटानंतर, तर परत एकदा थेंब टाकून बघितला तर बघू शकता तुम्ही तो जागेवरनं पण हलला नाही, व्यवस्थित फिट्ट झाला. याचा अर्थ की आपली चाचणी जी आहे ना ती व्यवस्थित बनली होती. तर त्यानंतर जो दोरा मी सेट आणि त्याच्यावर मी ते टाकायला गेलते पण ते जमलंच नाही, म्हणजे असं ते सगळीकडे पसरलं त्या छोट्याशा स्टीलच्या प्लेटमध्ये. त्यामुळं अशा माझ्याकडे काही वाट्या होत्या, तर त्या वाट्यांना छान असं तूप लावून घेतलं आणि त्यानंतर त्या वाट्यामध्ये हा दोरा सेट केला परत एकदा. आणि या वाट्यांमध्येच मग ते जे काही चाचणी आपण हारासाठी बनवली होती ना ती त्याच्यामध्ये टाकून दिली. आणि हा जो दोरा असतो ना दोरा सेव म्हणजे असं त्याच्या तळाशी ठेवायचा, वाट्यांच्या आदरवर ठेवायचा नाही, म्हणजे आदर जर वरती ठेवला ना तर ते व्यवस्थित बसत नाही. त्यामुळं मी पूर्ण जो दोरा होता ना त्या वाट्यांच्या असं तळाशीच ठेवला होता.
तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा एकदा घरी ट्राय करून बघा गुढीपाडव्यासाठी हार. विकत तर आपण आणतच असतो, पण म्हटलं ह्या वर्षी घरी एकदा ट्राय करून बघावं आपला येतो का. तर खरंच खूप छान झालं. त्यातले एक दोन थोडंसं आधीनं ते त्याच्या गळ्यामध्ये घालायला गेलते मी, पण त्यांना ना थोडंसं मोडलं होतं. नंतर तुम्हाला दिसेनच शेवटी हार पूर्ण तयार झाल्याच्या नंतर. तर बघू शकताय तुम्ही, जो काही चाचणी तयार झाली होती ना ती चाचणी या वाट्यांमध्ये सेट केली पूर्ण. आणि एक कलरचं सुद्धा बनवू शकतो आपण, एक वाटी कलरची, एक म्हणजे असं कलर टाईप पण एक पांढरा आणि एक कलरचं सुद्धा बनतं, पण मी पूर्ण असं पांढराच हार तयार केला होता. खायचा कलर टाकायचा, जो तुम्हाला आवडतो ना तो कलर टाकून सुद्धा तुम्ही बनवू शकता, खूप छान दिसतो तसा सुद्धा हार. एक पांढरा कलर आणि एक जो कलर आवडतो तुम्हाला तो कलर. तर अशा प्रकारे पूर्ण मी सेट केलं होतं त्या चाचणीचं जे पाणी तयार केलं होतं ते त्या वाट्यांमध्ये, आणि अर्धा एक तास छान असं ते सुकायला ठेवलं, म्हणजे ते पूर्ण असं तयार होण्यासाठी ठेवलं होतं. तर त्यानंतर तयार झाल्याच्या नंतर बघू शकताय तुम्ही, थोडंसं आधीकनं मध्ये मध्ये केल्यामुळं ना तो एक दोन त्याचे जे हार होतं ना ते तुटलं होतं. लहान बाळ असले की असं होत असतं घरामध्ये. तर त्याच्या एक, एक दोन चिपुळ्या जे होत्या ना ते एकदम छान झालं तयार गोल. तर तुम्हीसुद्धा या गुढीपाडव्याला एकदा घरी करून बघा हार कसा बनतो ते, आणि हार कसा बनला आहे मी घरी तयार तयार केलेला ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलला जे कोणी नवीन असेल ते नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.